गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
नमस्कार, मी मीनाक्षी घोडके आणि आपण पाहतात Gunheshodh News Network. गुन्हे कायदा आणि न्याय व्यवस्थेतील महत्त्वाच्या बातम्यांचा ठोस आढावा. आजची मुख्य बातमी, ऑनलाईन जुगार आणि पैज लावण्याच्या खेळांवर बंदीची मागणी सर्वोच्च न्यायालयात, केंद्र सरकारला न्यायालयाने दिली आहे नोटीस. सामाजिक आणि ई खेळांच्या नावाखाली चालणाऱ्या ऑनलाईन जुगार आणि पैज लावण्याच्या संकेतस्थळांवर, ॲप्सवर देशभरात बंदी घालावी अशी मागणी करणाऱ्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारला नोटीस बजावली आहे. ही याचिका दाखल केली आहे जबाबदारीसाठी प्रणालीगत बदल केंद्र या स्वयंसेवी संस्थेने. याचिकाकर्त्यांचे म्हणणे आहे की देशभरात सध्या जवळपास दोन हजारांहून अधिक ऑनलाईन पैज आणि जुगाराशी संबंधित मोबाईल ॲप्स कार्यरत आहेत आणि याचा सर्वाधिक परिणाम होत आहे तरुणांवर आणि विद्यार्थ्यांवर. या याचिकेमध्ये काही महत्त्वाच्या मागण्या करण्यात आल्या आहेत. अशा बेकायदेशीर ॲप्सना माहिती तंत्रज्ञान कायदा कलम एकोणसत्तर अ अंतर्गत तात्काळ बंद करावे. भारतीय रिझर्व्ह बँक, राष्ट्रीय पेमेंट महामंडळ आणि युपीआय सेवा यांना या ॲप्सशी संबंधित आर्थिक व्यवहारांवर बंदी घालण्याचे आदेश द्यावेत. गुगल आणि ॲपल यांनी त्यांच्या मोबाईल स्टोअरवर फक्त परवानाधारक कायदेशीर खेळ ॲप्सलाच परवानगी द्यावी. तसेच अंमलबजावणी संचालनालय ईडी आणि गुन्हे अन्वेषण संस्था सीबीआय यांनी परदेशी कंपन्यांकडून जीएसटी आणि आयकर वसूल करावा. या प्रकरणावर सुनावणी करताना न्यायमूर्ती जे बी पारडीवाला आणि के व्ही विश्वनाथन यांच्या खंडपीठाने केंद्र सरकारला नोटीस जारी केली आहे. तसेच ही याचिका इतर ऑनलाईन खेळांच्या कायद्याला आव्हान देणाऱ्या प्रकरणासोबत जोडण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या वकिलांनी सांगितले की या अनेक मागण्या आधीच नव्या ऑनलाईन खेळ प्रोत्साहन व नियमन अधिनियम दोन हजार पंचवीस मध्ये समाविष्ट आहेत. मात्र हा कायदा अद्याप लागू झालेला नाही. जर सर्वोच्च न्यायालयाने ही याचिका मान्य केली तर देशभरातील ऑनलाईन पैज लावण्याच्या प्लॅटफॉर्म्सना मोठा धक्का बसू शकतो. परंतु कौशल्यावर आधारित खेळांसाठी नवे नियम आणि स्पष्टता येण्याची शक्यता आहे. जबाबदारीसाठी प्रणालीगत बदल केंद्र म्हणजेच सी ए एस सी विरुद्ध भारत संघ, रिट याचिका दिवाणी क्रमांक एक हजार आठ दोन हजार पंचवीस. आणखी अशाच कायदेशीर घडामोडी आणि गुन्ह्यांवरील सखोल विश्लेषणासाठी चॅनलला सदस्य व्हा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. मी मीनाक्षी घोडके. आपण पाहतात गुन्हेशोध वार्ता नेटवर्क. गुन्हेगारांचा जो घेतो वेध तोच खरा गुन्हेशोध.